आहे तुमचे आपले लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पैसे कधी जमा होणार आहे, अठरा जुलैची ही अपडेट आहे. तर तीन हजार प्लस सदतीसशे आले आहेत का, एस एम एस चेक करा. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर खूप मोठी अपडेट आहे, खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, पात्र महिलांसाठी खुशखबर आहे. माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांनुसार ज्यांच्या खात्यातून जून महिन्याचा हप्ता आलेला नाही त्यांना जुलैच्या हप्त्यासोबत जूनचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच अशा महिलांना खात्यात पात्र असल्यास एकूण तीन हजार रुपये, जूनचे पंधराशे रुपये. बघा, तर एकूण तुम्हाला ते तीन हजार आणि हे पंधराशे, तर असे तुम्हाला हे पस्तीसशे सदतीसशे रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, ज्यांना जूनचा हप्ता आलेला नाही आणि ज्यांना जुलैचा हप्ता अजूनपर्यंत म्हणजे मिळणार आहे, तर जूनमध्ये आल्याने त्यांना जुलैमध्ये हप्ता मिळणार आहे. पुढे बघा, तर जिथे आता महिलांना जुलैच्या हप्त्यांची प्रतीक्षा लागली आहे, काही अहवालानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यो योजना जी आहे त्यांचा जुलै महिना हप्ता जुलैच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. योजना बंद होणार नाही. बघा, कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद होणार नाही. तर ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. योजना जी आहे ती बंद होणार नाही, लक्षात ठेवा. तर खूप जे अफवा पसरत आहे की योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु कोणत्याही प्रकार परिस्थितीत योजना बंद होणार नाही. खूप ज्या अमरावतीत एकवीस हजार ज्या लाडक्या बहिणी त्या अपात्र झालेल्या आहेत, जे नियमांमध्ये बसत नाही ते अपात्र होणारच आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. ज्यांना नियमांमध्ये बसलेले असतील त्यांना शंभर टक्के पैसे येणार आहेत. तर आजची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो की लाडक्या बहिणींसाठी तर बघा योजना बंद होणार नाही, उलट पैसे वाढवणार. तर बघा, आताची मोठी अपडेट आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान विरोधकांकडून योजना बंद होईल असे दावे केले जात आहे असताना भाजपाचे आमदार राम कदम यांनी म्हणले की विरोधक म्हणत होते की ही योजना सुरू राहणार होणार नाही, पण आम्ही सुरूच ठेवलेली आहे योजना आणि ही योजना बंद होणार नाही, उलट पैसे वाढणार आहेत. बघा, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. या उलट रक्कम ही वाढवली जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा केले जात आहेत. आतापर्यंत बारा हप्त्यांमधून एकूण अठरा हजार रुपये लाडकी बहीण योजनेला मिळाले असून जुलै महिन्याचा हप्त्याची महिला लाभार्थी आतुरतेने वाट पाहत होते. बघा, जुलैच्या हप्त्याची वाट बघत होते, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहेत. पंधराशे रुपयाची वाट बघत होते जुलै महिन्याच्या हप्त्याची, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा कंटिन्यू, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि दमदार अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती असते. पुढे बघा, तर ही योजना बंद होणार नाही, उलट पैसे वाढतील अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. तर बघा, तर कोणाला असं वाटत असेल की आम्हाला जून महिन्याचे पैसे आले नाही, तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही म्हणून पाठवा की आम्हाला जून महिन्याचे पैसे आलेले नाही, आणि ज्यांना आलेले आहे त्यांनी हो म्हणून पाठवा. तर कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात ते पण तुम्ही कळवा की आम्ही या जिल्ह्यामधून बोलत आहोत आणि आम्हाला या हप्त्याचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाही. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर अशा प्रकारे ही योजना महाराष्ट्रामध्ये एक क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे आणि या योजनेमुळे बहुतेक बहिणी ज्या आहेत त्या फायदेशीर, त्यांना फायदा झालेला आहे. त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी त्यांना स्वतःमध्ये घर खर्च, दैनंदिन प्रपंचामध्ये त्यांना घर खर्च चालवण्यासाठी खूप ही योजना फायदेशीर ठरलेली आहे. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडकी बहीण योजना जी आहे ते अजून पुढे त्याच्या हप्त्यामध्ये वाढ केली जाऊ शकते, तर असे मोठे विधान दिलेले आहे. महाराष्ट्र शासनाने ही योजना महिलांच्या फायद्यासाठी जी आहे ती चालवलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना बघा अठरा हजार प्लस हे पैसे जमा झालेले आहेत, बारा तेरा हप्त्याचे, ठीक आहे, अठरा हजार तुमचे पैसे जमा झालेले आहेत. तर कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला ज्यावेळी काही शंका असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर बघा ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे बहिणींना खात्यामध्ये पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.